मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. DGT updates किंवा सिद्ध पोर्टल अपडेट्स यामध्ये आहे. तर ITI result 2025 परीक्षा संपलेल्या होत्या आणि आता ITI रिझल्टचे सगळेजण वेट करत आहात. तर याच्याबद्दल याच्यापूर्वीच व्हिडिओ बनवलेला होता. तर ITI result कुठून डाउनलोड करायचा, ITIचे किती मार्कशीट किंवा सर्टिफिकेट असतात आणि NTC आणि कॉन्सोलिडेटेड याबद्दलसुद्धा डिटेलमध्ये सांगणार आहे. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वीच आपण अपडेटमध्ये रिझल्टबाबत डिटेल दिलेलीच आहे. तर किती सर्टिफिकेट असतात, कसे डाउनलोड करायचे, कशा प्रकारे आणि कधी आहे याच्याबद्दलसुद्धा माहिती दिलेली होती. परंतु आजही विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत, त्याबद्दल आपण अपडेट देऊ. तर या ठिकाणी रिझल्ट डिक्लेरेशन म्हणजे परीक्षा जी संपलेली आहे ती 28 जुलै ते 20 ऑगस्टपर्यंत संपून गेली. त्यानंतर रिझल्ट पब्लिकेशन डेट DGTकडून या ठिकाणी 28 ऑगस्ट ही दिलेली होती. त्यामुळे उद्याच त्या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर होण्याची शक्यता हरकत नाही. तर रिझल्ट डिक्लेअरची तारीख उद्या आणि कशा प्रकारे डाउनलोड करायचा, किती प्रमाणपत्र मिळतील याची डिटेल तुम्हाला खाली लिंक देत आहे, त्याच्यावर सगळं मिळून जाईल. तर नेहमीप्रमाणे आपण स्किल इंडिया डिजिटल हबवर नवीन जी लिंक आलेली आहे तुमच्यामध्ये, इथे जर तुम्ही क्लिक केलं तर या कोपऱ्यामध्ये लॉग इन म्हणून आहे बघा कॉर्नरला. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ITI रिझल्टची लिंक या ठिकाणी दिसणार आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील. तर रिझल्टच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. खाली तुम्हाला लिंक देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर या ठिकाणी CTS आणि CITS अशा प्रकारचे दोन ऑप्शन येत आहेत. आता इथे CTS आणि CITS म्हणजेच काय, तर CTS म्हणजे आपण ITIचे जे ट्रेनिंग घेतो ते CTS under असतं आणि ITI झाल्यानंतर CITS. तर इथे तुम्हाला CTSवर क्लिक करून तुमचा जो नंबर आहे तो R enter करून टाकायचा आहे. कॅपिटल R इथे एंटर करा आणि इथे नंबर तुमचा काय असणार तो या ठिकाणी 2023 2024 जो काय असणार तो याच्यापूर्वी आपण बऱ्याच वेळा केलेला आहे. तर हा एंटर करायचा PRN number, permanent registration number. त्यानंतर तुमची आहे ती या ठिकाणी एंटर करा आणि सबमिट करा. आता सध्या वेबसाईटवर रिझल्ट उद्याच ही लिंक तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल. तर हा झाला पहिला तुमचा भाग झाला की अशा प्रकारे सुद्धा रिझल्ट तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे तुमचा उद्याचा रिझल्ट इथे दिसणार आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. दुसरा भाग म्हणजे इथे तुम्ही या लिंकवर गेल्यानंतर तर तो ऑप्शन म्हणजे लॉग इन, इथे CTS आणि CITS. तर या ठिकाणी CTSमध्ये आपण आहोत, तर CTSमध्ये एक्झामिनेशनमध्ये जायचं आहे आणि शेवटी ट्रेनी हा टॅब आहे. या ट्रेनी ह्या टॅबमध्ये तुम्हाला सगळी डिटेल याच्यापूर्वी मिळत होती. ही लिंकसुद्धा तुम्हाला देणार आहे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट या लिंकवर सुद्धा रिझल्ट मिळून जाईल. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला RN enter करून, जन्मतारीख एंटर करून मिळणार आहे, किंवा ही जी लिंक आहे आता ॲक्टिव्ह होत आहे, उद्या सकाळपर्यंत इथे संपूर्ण दिसून जाईल की रिझल्ट कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे. तर याच्यापूर्वी जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर दोन पद्धती आता या ठिकाणी DGT SID पोर्टलवरून अपडेट देत आहे. तर ITI result हा टॅबसुद्धा ॲक्टिव्ह झालेला आहे, किंवा तुम्हाला लॉग इन करून या ठिकाणी CTSमध्ये एक्झामिनेशनमध्ये शेवटी ट्रेनी ह्या टॅबला जाऊनसुद्धा रिझल्ट डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे उद्या सकाळी परत एकदा अपडेट बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठून डाउनलोड करायचं. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि best of luck for your future career. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.